महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पाथर्डी तालुक्यातील भगवानगड परिसरातील प्रवाशांना सोसाव्या लागत आहेत मरण यातना. पाथर्डी तालुक्यातील भगवानगडसह परिसरातील प्रवाशांना एस टी महामंडळाने लाडकी बहीण तसेच पंच्याहत्तर वर्ष वयोवृद्धांना व महिलांना एस टी महामंडळाचा विना तिकीट पन्नास टक्के आरक्षण महिलांना हे दिल्याने प्रवासी खाजगी वाहतुकीकडे वळताना दिसत नाहीत. यामुळे एस टी महामंडळाच्या बसेस सध्या अपुऱ्या पडत आहेत. पाथर्डी तालुक्यातून सध्या मढी व पैठण येथील नाथषष्ठी निमित्ताने जाणाऱ्या भाविकांना दोन ते तीन दिवसांपासून स्टँडवर येऊन परत रिकाम्या हाती घरी जाताना दिसत आहेत. यामुळे परिवहन मंत्री हे पाथर्डी तालुका व भगवानगड परिसरासारख्या अनेक गावांना न्याय देतील का हे येणाऱ्या काळात पाहावे लागेल. यावर बोलताना टेंभुर्णी येथील सरपंच प्राध्यापक मिथुन डोंगरे यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्यांच्याशी थेट संवाद साधला आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी, पाहुयात.
रंगतदार सोहळा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून नवे नवे संपूर्ण देशामधून आज पैठण या ठिकाणी नाथषष्ठीसाठी लोक येत आहेत. आज खरुंडी कासार या ठिकाणी आम्ही चौकामध्ये थांबलो होतो, भगवान बाबा चौकामध्ये, आणि या ठिकाणचं दृश्य पाहिलं. दृश्य पाहिल्यानंतर हे जे दृश्य होतं अतिशय केविलवाणं की या ठिकाणी अनेक बसेस आल्या आणि बसेस निघून गेल्या. या ठिकाणी क्लासेस क्लासेसला जाणारे विद्यार्थी असतील, शाळा शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, I T I कॉलेजला जाणारे मुलं मुली असतील आणि षष्टीसाठी जाणारे जे भाविक भक्त होते या ठिकाणी हात ओरडून हात वर करून या ठिकाणी बसवाल्यांना विनंती करत होते की आम्हाला तिथपर्यंत पाथर्डीपर्यंत येऊ द्या, आम्हाला पुढं जायचं आहे. विद्यार्थी या ठिकाणी ओरडत होते की आम्हाला शाळेला जायचं आहे. अनेक असे मंडळी होत्या की ज्यांच्या पाल्यांचे ज्यांना तहसीलमध्ये कामे दाखले काढण्याची कामं होती, जाती दाखला असेल, डोमासाईल दाखला असेल, अनेक प्रकारचे उत्पन्नाचे दाखले असतील, शैक्षणिक कामकाजासाठी लागणारं या ठिकाणी तहसीलला जाण्यासाठी, पाथर्डीला जाण्यासाठी हे लोक थांबलेले होते. परंतु अनेक गाड्या आल्या, फैजपूर गाडी आली या ठिकाणी ती निघून गेली, गेवराई गाडी आली ती निघून गेली, बीडकडून येणाऱ्या गाड्या ते निघून गेल्या. या ठिकाणी पूर्व भागातील एक चोवीस गावं ज्या गावाला जोडलेले आहेत आणि खूप मोठी अशी बाजारपेठ म्हणून नामांकित बाजारपेठ आहे. भगवानगड हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये नाही, तर संपूर्ण भारतामध्ये ज्याचं नाव आहे, त्या भगवानगडाच्या नावाने खरुंडीच्या गावा नावाने एक सुद्धा या ठिकाणी बस नाही आहे. किती किती उदासीनता आहे महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी. आज जे सर्व मोफत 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 ही योजना आणलेली आहे आणि याच्यामुळं आज संपूर्ण ज्या बसेस आहेत या जागेवरून ज्या ठिकाणून सुटतात त्या ठिकाणून ते पूर्ण भरून येतात आणि म्हणून खरुंडीमधून पाथर्डीकडे जाण्यासाठी, नगरकडे जाण्यासाठी या ठिकाणी जे अनेक असे भाविक भक्त आहेत की ज्यांचे कामं आहेत, शेतकरी आहेत, नोकरदार आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. महाराष्ट्रामधलं हे ज्या परिवहन मंत्री आहेत, परिवहन मंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे की अनेक योजना आपण ज्या फुकट्या योजना आणतायत, म्हणजे स्वस्त धान्य दुकानाची योजना असेल, लाडक्या बहीणची योजना असेल, खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत, गरजूवंत आहेत, त्या गरजूवंताला त्यांची गरज भागत नाही, त्यांना लाभ मिळत नाही. आणि अनेक अशा योजना आहेत की त्या फसव्या योजना आहेत, फसव्या फसव्या योजनापासून शासनाने या ठिकाणी दूर राहिलं पाहिजे. आताच लाडक्या बहिणीचा विषय आपण पाहिला असेल, अनेक अशा भगिनी आहेत की ज्यांना खरं गरज आहे त्या लाडक्या भगिनीचा यामध्ये समावेश झालेला नाही. परंतु अनेक ज्यांच्या कुटुंबामध्ये नोकरदार आहेत, नोकरदार आहेत, गाड्या घोड्या आहेत, न मोठमोठ्या ज्यांच्याकडे शेत मोठे सदन शेतकरी आहेत अशांना त्या ठिकाणी लाभ भेटत आहे. ज्यांच्या घरात तीन तीन चार चार अपत्य आहेत त्यांना लाभ भेटत आहे. खरे जे गरजू आहेत, गरजूवंत आहेत यापासून वंचित राहत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री अतिशय चांगले आहेत आणि मला वाटतं एक मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती राहील की या ठिकाणी अशा ज्या योजना आहेत त्या योजनेचा शोध घेतला पाहिजे आणि जे खरे गरजेवंत आहेत त्या गरजेवंतांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आमच्या खरुंडीसारखं जे भगवानगड क्षेत्र आहे या भगवानगडासाठी, खरुंडीसाठी सेपरेट पाथर्डी आगारानं, नगर आगारानं या ठिकाणी खरुंडीच्या नावानं गाडी पाठवली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. माननीय आमदार महोदय आहेत त्यांनाही आम्ही आता त्यांच्याही कानावरती हा विषय घालणार आहोत की खरुंडीसाठी से सेपरेट गाडीची व्यवस्था करा, कारण अनेक विद्यार्थी आहेत शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत आणि म्हणून ह्या ज्या फुकट्या योजना आहेत, अनेक फुकट्या योजना ह्या शासनाने बंद कराव्यात आणि खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे त्यांनाच त्या फक्त योजना द्याव्यात.
तर हे होते भगवानगड परिसरातील मौजे टेंभुर्णी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील युवा सरपंच आणि प्राध्यापक मिथुन डोंगरे यांनी या प्रवासी संघटनेबद्दल आणि प्रवासामध्ये येणाऱ्या अडचणीबद्दल ज्या काही तक्रारी मांडलेल्या आहेत त्या आता खरंच परिवहन मंत्री याकडे लक्ष देतील का हे पाहावे लागेल. स्वराज लाईव्हसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी विजय शिवगजे.